नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना सावधान, खात्रीने सांगतो या बहिणींची KYC होऊ शकत नाही आहे. तर बघा बहिणींनो, संपूर्ण अपडेट आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा एक महत्त्वाची सूचना देतोय, ती अशी आहे की बहिणींनो बघा, लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून विविध चॅनलवाले तुम्हाला खोटी माहिती द्यायचं काम करत आहे आणि ते भामटे लोक तुमचा वेळ वाया घालवत आहे, त्यांच्यामुळे त्यांचे खोटे व्हिडिओ बघू नका, तुमचा अमूल्य अग्र असा वेळ वाया घालू नका. तुम्हाला खरी माहिती पाहिजे असेल लाडक्या बहीण योजनेची तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच बहिणींनो तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत पोहोचाल. त्याच्यामुळे बहिणींनो कोणताही वेळ न वाया घालवता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं तरच नोटिफिकेशन मिळते. ठीक आहे बहिणींनो, आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. आता आपण आपल्या मेन मुद्द्यावरती येऊया की काय बाबा सावधान, खात्रीने सांगतो की या बहिणींची KYC होऊ शकत नाही आहे. आता बहिणींनो बघा, तुम्हाला सुद्धा माहिती असेल की 18 सप्टेंबर 2025 रोजी राज्य सरकारने एक GR काढला आणि त्या GRनुसार असं सांगण्यात आलं आहे की प्रत्येक लाडक्या बहिणींनी KYC करणं इथे आवश्यक आहे. 2 महिन्याचा कालावधी आपल्याला इथे दिलेला आहे. या 2 महिन्याच्या कालावधीच्या अगोदर आपण जर का KYC केली नाही तर लाडक्या बहिणीचे जे काही 1500 रुपये महिन्याला येतात ते बंद होणार आहे असं सरकारने आपल्याला सांगितलं आहे. पण बघा, आता विविध लाडक्या बहिणी आपल्या KYC करत आहे, पण करत असताना त्यांना विविध असे प्रॉब्लेम येत आहे, विविध अशा अडीअडचणी येत आहे. याच्यामध्ये महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे ज्या KYC होत नाही आहे, म्हणजे OTP error वगैरे दाखवत आहे. ठीक आहे, तर ते OTP error तर तो सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, त्याला आपण काही करू शकत नाही आहे. पण मी एक खात्रीने तुम्हाला सांगतोय की मी जे काही पुढील आता तुम्हाला बाबी सांगणार आहे त्या जर का तुमच्या मिस्टेक असेल, म्हणजे मी जे सांगतोय, मी जे आता तुम्हाला सांगणार आहे ते जर का तुमचं बरोबर नसेल तर गॅरंटी देऊन सांगतो, मी काय, माझा बाप काय, तुमचा बाप काय, सरकार कोणीच तुमची KYC करू शकणार नाही लाडक्या बहिणीची. आता त्या कुठल्या बाबी आहे मी तुम्हाला सांगतो बघा. बघा बहिणींनो, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती उपायसुद्धा मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला कुठला उपाय त्याच्याशी करायचा आहे. ठीक आहे, आपण बघूया की कुठला बाबी आहे ज्या की तुम्ही जर का समजा इथे समजा जे तुम्ही जर का इथे त्या बाबी जर का तुमच्या क्लिअर नसतील तर तुम्हाला 100% सांगतोय की इथे तुम्हाला KYC तुमची होणारच नाही आहे. पहिली बाब अशी आहे की बहिणींनो, आधार बँक लिंक नसणे. जर का खातं हे आधारशी जोडलेलं नसेल तर तुमची KYC होऊच शकत नाही आहे, तुम्हाला OTP येणारच नाही. ते मग एरर प्रॉब्लेम असू द्या की काय असू द्या, जर का आधार बँकशी लिंक जर नसेल तर तुम्हाला OTP येणार नाही, तुमची KYC reject होईल. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा बघा, मोबाईल नंबर मिसमॅच. आधारवरचा मोबाईल नंबर आणि बँक खात्यातील मोबाईल नंबर वेगळा असल्यास OTP मिळतच नाही आहे. काही करा तुम्ही, आता काही बहिणींचा नंबरच ध्यानात राहत नाही. तुम्ही दुसरा एखादा नंबर दिला असेल, ज्यावेळेस आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक करायचा राहतो आपल्याला, त्यावेळेस तुम्ही दुसरा नंबर लिंक जर केला असेल आणि तुम्ही जर का त्या नंबरवरती OTP पाठवत असेल, तुम्हाला वाटत असेल की OTPच येत नाही, पण तुम्ही जे दुसरा जो काही नंबर लिंक केला त्याच्यावरती तो OTP जात असेल. त्याच्यामुळे आधारवरचा मोबाईल नंबर आणि बँक खात्यातील मोबाईल नंबर हा बँक खात्याचा पण आणि आधारवरला पण हे दोन्ही एकच असायला पाहिजे, तर आणि तरच तुमची KYC होईल, नाहीतर खात्रीने सांगतो तुमची KYC कोणीच करू शकणार नाही. ही एक महत्त्वाची बाब आहे. इथे तुम्हाला आधार कार्डवरील म्हणजे आधार कार्ड आणि बँक खात्यातील नंबर हा लिंक एकच असावा, हे मुद्दा तुम्हाला समजला आता मोबाईल नंबरचा. तिसरा बघा, बँक खात्यावरील नाव आणि आधारवरील नाव वेगळे असल्यावर पण तुमची KYC होणार नाही. जर का तुमचं बँक खात्यावर नाव आणि आधार कार्डवरलं जर का नाव हे जर का वेगवेगळं असलं तरीसुद्धा तुमची KYC होणार नाही आहे. तुम्हाला उदाहरण द्यायचं जर झालं इथं बहिणींनो, तर समजा तुमचं आधार कार्डवरती नाव समजा गंगू आहे आणि बँक खात्यावरती गंगूबाई आहे, तरीसुद्धा तुझी KYC होणार नाही. कुठल्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेकसुद्धा नको आहे. जर का स्पेलिंग मिस्टेक असेल, नाव जर का तुमचं काय म्हणते चेंज वगैरे झालेलं असेल आधार कार्ड आणि बँक खात्यावरील, तर ते तुम्हाला तिथे दुरुस्त करणं आहे. ते कसं करायचं, काय करायचं याचा उपायसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, हे एवढे 3-4 मुद्दे झाले का, एवढे 3 मुद्दे तुम्हाला आवश्यक इथे बघणं आहे. तुम्हाला काय करायचं त्याचा उपाय मी तुम्हाला सांगतो आता. त्याचा उपाय काय आहे तुम्हाला मी सांगतो. सर्वप्रथम काय करायचं बघा, त्याचा उपाय बघा. सर्वप्रथम बँकेत जाऊन आधार बँक लिंक प्रॉपरली तपासायची आपल्याला. बँकेमध्ये जा, आधार बँकेत जाऊन म्हणजे बँकेत जाऊन आधार कार्ड बँकेला लिंक आहे का, मोबाईल नंबर लिंक आहे का ते तपासा. मोबाईल नंबर आधारमध्ये अपडेट करून घ्या. त्याच्यानंतर नाव, जन्मतारीख आधार व बँक खात्यात सारखीच आहे का ते व्हेरीफाय करा. आता तुम्हाला जर KYC problem येत असेल, सर्व्हर प्रॉब्लेम सोडून जर का हे तुमचं चुकी असतील तर ह्या दुरुस्त करायच्या आपल्याला. नाव व जन्मतारीख आधार व बँक खात्यात सारखी आहे का ते आपल्याला बघायचं आहे. समजा म्हणजे आधार कार्डवरली आणि बँक खात्यावरली एकच पाहिजे, माझं एवढंच म्हणणं आहे. त्याच्यानंतर बँकेत DBT form भरा आणि खाते NPCI मॅपरमध्ये नोंदवा. आता हे बँकेत जाऊन तुम्हाला तिथे सांगायचं आहे, ठीक आहे. KYC online होत नसेल तर जवळच्या कार्यालय वगैरे जायचं नाही आहे. जर का तुम्ही KYC करून थकला असाल तर तुमच्यासाठी सांगतोय सर्वात सोपा आणि साधा उपाय. KYC जर होतच नसेल तुमच्याच्यानं तर तुम्ही सरळ आणि सरळ अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस पकडायची आणि तिच्याकडून KYC करून घ्यायची. सरकारने त्यांना ऑर्डर दिलेली आहे. ठीक आहे, हे झाला उपाय. त्याच्यानंतर अजून एक उपाय की eKYC server problem. सरकारी पोर्टलवर किंवा बँकेतून KYC करताना तांत्रिक अडचणी वगैरे येतात, त्याचं काही हे नाही आहे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा बघा, नाव व माहिती जुळवा. आधारवरील नाव, जन्मतारीख, लिंग आणि बँक खात्यातील माहिती जुळते का ते पहा. आता तुम्ही म्हणसाल लिंग काय आहे, तर तुमचं लिंग इथे ज्यावेळेस लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले तर तुम्ही स्त्रीच केलं असेल, पण जर का कदाचित ते पुरुष असतील तर त्यांनी पण स्त्री करून भरला असेल, त्यांचं तर काय ते अपात्रच होऊन जाणार आहे, त्याचं काय टेन्शन नाही. पण जर स्पेलिंग वेगळी असेल तर आधी आधारमध्ये सुधारणा करायची आहे आपल्याला. जर का तुमचं स्पेलिंग वगैरे वेगळी असेल तर आधारमध्ये सुधारणा करून घ्या आणि त्याच्यानंतर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही तुमची KYC करू शकताय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला माहिती आहे आधारवर. आता अशा पद्धतीने आपल्याला इथे माहिती भेटलेली आहे. बघा, बँक खात्यातील नाव, आधारवरील नाव वेगळे असणे, हे तुम्ही याचे स्क्रीनशॉट मारून घ्या. आता याचा उपाय काय आहे, मिसमॅच वगैरे असणे, हे मी तुम्हाला सांगितलं आहे. याचं तुम्हाला मी काय करतोय, हळूहळू याचा स्टेप बाय स्टेप हे करतोय. बघा, उपाय आहे, याचे स्क्रीनशॉट मारून घ्या. हे बघा, आधार बँक लिंक तपासायचं आहे, बँक खात्याशी आधार लिंक काय काय ते पाहायचं आहे, कुठं जायचं, काय करायचं ते सगळं काही इथे दिलेलं आहे मी. याचे तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. ठीक आहे, काही अडीअडचण असेल बहिणींनो अजून पण तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कुठल्या म्हणजे कशाची अडीअडचण आहे. मी नक्की त्याच्यावरती एखादा व्हिडिओ घेऊन येतो. तुम्हाला कुठलीही लाडक्या बहीण योजनेची अडीअडचण असेल तर नक्की कमेंट करा. लाडक्या बहीण योजनेविषयी परत एकदा सांगतोय की खरी माहिती तुम्हाला फक्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं चॅनल देत आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि जे लोक खोटे खोटे व्हिडिओ बनवतात त्यांच्यापासून तुम्ही सावधान राहा. खऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला जर सबस्क्राईब केलं चॅनल तरच मिळेल. ठीक आहे, तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.